स्वागत आहे सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण या रानभाजीपासून एक छान चटपटीत पदार्थ बनवणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर इथे हा या झाडावरती वेल आलेला आहे या रानभाजीचा आणि मस्त असे हिरवीगार कोवळी पानं लागले आहेत, तुम्ही पाहू शकता. तेच आता मी तोडत आहे. तर मस्त या पानापासून आपण एक recipe बनवणार आहोत. खूप छान पौष्टिक आणि औषधी गुणधर्म असतात या वेलामध्ये, तर नक्कीच सर्वांनी खायला पाहिजे. हार्टसाठी सुद्धा फायदेशीर आहेत. तर ही पानं तुम्हाला कुठे दिसली किंवा हा वेल दिसला तर नक्कीच याची पानं तोडा आणि याची recipe बनवा आणि खा. तर हे बघा, ह्याची पानं तुम्हाला दाखवते मी. अशी असतात हृदयाच्या आकारासारखी आणि यावरती अशा थोड्या थोड्या लाईन असतात बघा. तर तुम्ही पाहू शकता वातावरण किती छान आहे, मस्त असा आभाळ दाटून आलेला आहे, पिकंसुद्धा डोलत आहेत मस्तपैकी. माझ्या बहिणी भाऊजी आम्ही सर्वच शेतामध्ये आलो आहोत आणि हे तिळाचं झाडसुद्धा आहे बघा. तर आता आपल्याला जेवढी लागतात पानं तेवढी तोडून घेणार आहोत. ह्याचा वेलसुद्धा तुम्ही लावू शकता. तर पूर्ण झाडाला हा वेल वेढा घालतो आणि मस्त असे पानं लागतात. आपल्याला ह्याच पानापासून recipe बनवायची आहे. बऱ्याच जणांना कळालं असेल की हा वेल कोणता आहे आणि याला काय म्हणतात ते, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा या वेलाचं नाव काय आहे ते, मी नंतर सांगणारच आहे. तर छान पौष्टिक रानभाजी आहे ही, खूप फायदेशीर आहे. तर हे पहा, अशी कोवळी पानं लागलेली आहेत या वेलाला आणि पांढरी फुलं येतात बघा अशा प्रकारची. तर चला आपण आता घरी जाऊन याची छानशी कुरकुरीत recipe बनवू.
तर आता बघा, आपण ही जी पानं आणलेली आहे, फांदीची पानं, ती आपण धुवून पाणी निथळून घेणार आहोत आणि बारीक असे चिरून घेणार आहोत.
तर जेवढे तुम्हाला बारीक चिरता येतील किंवा कापता येतील तेवढे बारीक असे कट करून घ्यायचे. आता हे आपण याच भांड्यामध्ये घेणार आहोत. यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. इथे एक मोठा कांदा घेतला आहे मी. कोथिंबीर, हिरवी मिरची, इथे 2 हिरवी मिरची मी अशी तुकडे करून घेतले आहे. तुम्ही हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घ्या. अगदी पाव चम्मच एवढा लाल तिखट सुद्धा टाकायचं आहे. पाव चम्मच हळद, बेसन पीठ टाकायचं. इथे मी एक वाटी एवढं बेसन घेतलं आहे. आपल्याला जसं लागेल तसं बेसन पीठ घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, ओवा टाकायचा. ओवा थोडासा असा हातावरती क्रश करून टाकायचा आहे, छान स्वाद येतो यामुळे. आता हे एकजीव करून घ्यायचं आधी आणि थोडं थोडं पाणी करून पाणी टाकून हे चांगलं एकजीव केल्याच्या नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण याचं घट्टसर असं पीठ भिजवून घेणार आहोत. जसं आपण भजीसाठी बनवतो त्याच पद्धतीचं हे पीठ भिजवायचं आहे. अजून थोडंसं बेसन लागेल आपल्याला बघा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे. तुम्ही हाताने सुद्धा करू शकता, छान मिक्स होईल. इथे तुम्ही पाहू शकता पीठ आपलं तयार झालं आहे भिजून. तेलही गरम करायला ठेवलं होतं मी आणि छान असं तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं. नंतर या पिठाचे आपण छोटी छोटी अशी भजी टाकून घेणार आहोत. मस्त कुरकुरीत भजी होतात बघा आणि तेवढीच चविष्ट सुद्धा होतात. तर तुम्ही या फांदीच्या पानाची अशी भजी नक्की करून बघा.
भरपूर अशी ही औषधी गुणधर्माने भरलेली भाजी आहे. तर नक्कीच मुटकुळे बनवा किंवा मग अशी भाजी बनवा किंवा भजी बनवा, एकदा तरी ही भाजी खाऊन बघा. मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. आणि आपण ह्यामध्ये अजिबात सोड्याचा वगैरे वापर केलेला नाही, तरीसुद्धा छान क्रिस्पी, खमंग आणि कुरकुरीत ही भजी होतात. तर मस्त अशी ही सोनेरी रंगावर आली आहेत भजी बघा. आपण ती काढून घेणार आहोत. ही बाकीची सुद्धा अशाच पद्धतीने मी तळून घेणार आहे. तर मस्त अशी ही भजी भन्नाट चवीची तयार झाली आहे. आपण ही सर्व भजी अशी काढून घेणार आहोत. तर ही आपली फांदीच्या भाजीची किंवा फांदीच्या पानाची भजी कशी झाली कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.